हाय हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्ही आधीचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर मी गावाकडे गेले होते आणि गावाकडून आले तर आता आणि आता दुसरा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर चला बघूया मी आज काय काय करणार आहे. आता झालेली संध्याकाळ आणि संध्याकाळच्या जेवणाचं जेवणासाठी काय बनवायचं आहे आता ते बघूया. पण त्याआधी आता खाणार आहे पपई. दोन चार दिवस झाले पपई आणून. तर चला आता ती चिरते, खाते आणि मग भाजी बनवायची आहे. तर गावाकडून आणलेत भोपळे, आता त्या भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर बघूया आधी भोपळे कसे निघतायत त्याच्यावरती आहे त्याची भाजी बनवायची का नाही, कारण की खूप मोठे मोठे झालेत भोपळे. तर आता बघते आता चिरून कसले निघतायत आणि मग दाखवते तुम्हाला भाजी केली आहे का नाही केली आहे का दुसरीच केली आहे. चला पपई खायला. आणि बघा आता हे एवढे मोठे मोठे भोपळे आणलेत मी, आता माहिती नाहीये मला कशी कशी निघतं ते. हे दोडके आणलेत आणि हे आणले काय मकाचं कणीस.
मम्मी, भोपळ्याचा चिला बनव ना.
हे गावरान कणस आहे. तिथं ना आपल्याला पुण्यात जी मिळतात ती असतं स्वीट कण, स्वीट कॉर्न असतं ते. स्वीट कॉर्न तर भरपूर मिळतं इथं, पण गावरान कणसं नाही भेटत. आता चला आम्ही आता आज हे खाणार आहोत. आणि आता काय चैत्राली काय म्हणली ग,
भोपळ्याचा चिला बनव ना.
भोपळ्याचा चिला.
भोपळ्याची भाजी नाही खाऊ वाटत.
हम्म बघा फरमाईश आलेली आहे. भोपळ्याची भाजी काय कोणाला आवडत नाही घरात अशी पण पप्पांशिवाय, त्याच्यामुळं आता ह्यांना काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. तर चला बघूया. पण आज तर मी भाजीच बनवणार आहे, चिला नाही बनवणार आहे.
आ मम्मी प्लीज.
<laughs>
मम्मी, भोपळा नाही खाणार आम्ही.
अगं काय मग आता ते काय वेगळं दोन दोन करायचे का पदार्थ मग?
कर ना.
काय करू अगं चिला नंतर करू ना, पप्पांना नाही आवडत ते. भाजी बनवू आज थोडीशी. आज एक कधीतरी भाजी खावा ना माणसाने, काय नेहमीच काहीतरी वेगळंच त्याला काय म्हणतात नाही का,
ओके.
काय ग मला शब्द आठवना आता, थांब जरा शब्द आठवते मी आधी. भाजीला काहीतरी वेगळं वेगळं ऑप्शन नेहमी पाहिजे नसतं यांना. भाजी नाही खायची म्हणून त्याचं काहीतरी चिला, धपाटे, अजून काय थालीपीठ असलं काहीतरी,
पराठा.
त्याचं काहीतरी इनोव्हेशन करून खायचं असतं ते. ते नॉर्मल भाजी चपाती नसती खायची ह्यांना. आणि तुझं काय आता? <laughs> चला आता बघते भोपळा चिरून कसा निघतोय. तर बघा आता तुम्हाला इथं दिसतच असेल की मी एक भोपळा चिरला आहे जो की खूप मोठा होता. तर तो एवढा काय चांगला निघाला नाही, म्हणजे आतून एकदम स्पंजसारखा झाला होता आणि खूप अशा कडक बिया झाल्या होत्या त्याच्यातल्या निब्बार, तर तो भोपळा काही खायला चांगला लागत नाही आणि भाजी करून पण असं पण ते वेस्टच जाणार, त्याच्यामुळं तो काही भोपळा मी बनवला नाही. तर दुसरा भोपळा कट केला आणि तो चांगला निघाला. तर अर्ध्या भोपळ्याची मी करणार आहे इथं भाजी आणि अर्धा भोपळा ठेवणार आहे. आता बघूया त्याचं काय बनवणार आहे माहिती नाही. तर बघा आता इथं मी बनवते भाजी, हिरव्या मिरचीचा भोपळा बनवते. तर हिरवी मिरची हिरवी मिरची लसूण आणि जिरं मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे आणि ते तेलात टाकले, कढीपत्ता जिरं टाकलं आणि आता भोपळा थोडंसं वाफेवरती हा परतून घेणार आहे. आणि नंतर हरभऱ्याची डाळ आणि पाणी टाकून मग झाकण ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपला सोप्पा एकदम पद्धतीने मी बनवते आहे भोपळा. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट नंतर टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि झाली आपली भोपळ्याची भाजी तयार. तर तुम्ही कशी करता? लाल मिरचीची सुद्धा बनवते मी कधी कधी, पण जास्त करून तर अशीच आवडते. हिरव्या मिरचीचा भोपळा छान लागतो. आणि बघा तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे, भात भाजी आणि चपाती असा शॉर्टकट असा आज मेनू आहे. आणि चैत्रालीने सकाळी मसाले भात बनवला होता, कारण की ती एकटीच होती घरी जेवायला, आम्ही दोघं तर गावाला गेलो होतो त्यामुळे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.